या चर्चेवर आहे आणि मला वाटतं की 4-5 जागेची चर्चा संपेल आणि 1-2 दिवसामध्ये क्लिअर होईल.
नाही, पण सांगलीच्या जागेच्या संदर्भात काय भूमिका आहे? कारण की सांगलीला
सांगलीची जागा काँग्रेस पक्ष लढेल आणि त्या पद्धतीची आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचा भागामध्ये आहे, त्याच्यामुळे आज आम्ही त्या जागेला जाहीर करत नाही.
नाना, पण संजय राऊतांनी आज दावा केला की सांगलीची जागा ही शिवसेनेला सुटलेली आहे कोल्हापूरच्या बदल्यात.
पण विश्वजित
सुटलेली नाही आहे, मुद्दा तोच आहे ना. आम्ही सांगतोय की ते सुटलेली आहे म्हणतात, आम्ही म्हणतो नाही सुटलेली आहे, म्हणजे याचा अर्थ त्या जागेमध्ये चर्चा चाललेली आहे हा असा अर्थ होतो. असं त्यांना एकतर्फे जाहीर करता येणार नाही.
विश्वजित कदम म्हणाले की टोकाची भूमिका घ्यायला लागली तर चालेल, मात्र ती जागा मी सोडणार नाही.
काल एक बातमी
तुमची ती भूमिका आहे?
ते काँग्रेस पक्षाचीच भूमिका विश्वजितनी मांडली.
नाही, काल एक राहुल गांधींनी एक वक्तव्य केलं की एक नेता आमच्याकडे येऊन रडले आणि म्हणाले की मी आता उमेदवार तयार तयार नाहीये. त्याच्यावरती त्या संबंधित नेत्यांनी म्हटलंय की हे इलॉजिकल आहे, असं कुठल्याच पक्षाने
कोणता नेता होता तो?
अशोक चव्हाण यांचं बाईट झालं.
आता ते आता अशोक चव्हाण काय बोलले काय नाही मला काय माहित आहे, ते कोणाला उद्देशून बोलले ते राहुल गांधींना माहित आहे, हे कुठे जाऊन रडले.
nana patole यांनी सांगलीतून आपला उमेदवार काल सांगितला आहे. त्यानंतर आपण चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार आहेत असं म्हटलंय.
बघा, असं आहे की महाराष्ट्रातल्या संदर्भातली जागा वाटप झालं शेवटच्या दिवशी नेहरू सेंटरमध्ये, ते अंतिम होतं. त्या वेळेला काँग्रेसकडून दिल्लीचे 5 प्रमुख नेते उपस्थित होते, त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठरल्या. शरद पवार साहेब पण होते, जयंत पाटील होते, मी स्वतः होतो आणि त्यात असं ठरल्यात काही गोष्टी, त्यानुसार हे जागा वाटप झालेलं आहे. आता त्यानंतर कोणी काय भूमिका घेत असेल तर त्याच्यावरती मी व्यक्त होणार नाही. nana patole हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. आमची तयारी आहे, एक पाऊल पुढे जाण्याची.
पण जागा तुम्हाला सुटली आहे सांगलीची?
100% सुटली आहे जागा, 100% सुटली आहे. जर कोणाला तिकडे भारतीय जनता पक्षाला मदत करायची असेल अप्रत्यक्षपणे काही कारणामुळे व्यक्तिगत, तर तो त्यांचा प्रश्न आहे.
nana patole मदत करतात.
मी कोणाचं नाव घेतलं नाही. तुम्ही असे प्रश्न विचारू नका, तुम्ही चुकीचे प्रश्न विचारताय. कोणाला जर तिथे अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करून काही साध्य करायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव सर्व पातळ्यांवर करायचा आहे आणि तो आम्ही करू.
प्रकाश आंबेडकर यांच्या म्हणजे आज संपूर्ण जागा वाटप ठरलं का आणि मग अल्टिमेटम दिलं का?
नाही, प्रकाश आंबेडकरांना अल्टिमेटम देण्याचा प्रश्नच येत नाही. ते सन्माननीय नेते आहेत, ते त्यांचा पक्ष चालवतात, ते त्यांची भूमिका मांडतात. वंचित बहुजन आघाडी हुकुमशाही विरुद्ध लढणारा पक्ष आहे, संविधान रक्षणासाठी उतरलेला पक्ष आहे. आम्ही त्यांना आमच्याकडून महाविकास आघाडीकडून चार जागांची <clears throat> एक प्रस्ताव दिलेला आहे.